माझ्या कडेवर माझी पोरं खेळवायची आहेत. मनसेच्या वर्धापन दिनानिमित्त राज ठाकरेंकडून इरादा स्पष्ट. गेल्या 18 वर्षात अनेक चढउतार आले आहेत. या चढउतारात आपण माझ्यासोबत आहात हे समाधान आहे. यश हे मी तुम्हाला मिळवून देणार हा माझा शब्द आहे. मला माझ्या कडेवर माझी पोरं खेळवायची आहेत. सध्या राजकारणात दुसऱ्याची पोरं कडेवर घेऊन खेळवत आहेत, पण माझ्या खांद्यावर माझी पोरं खेळवण्याची ताकद माझ्यात आहे, असं वक्तव्य मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी केलेलं आहे. नाशिक येथे मनसेचा 18वा वर्धापन दिन सोहळ्यात ते बोलत होते. राज ठाकरे म्हणाले की सोशल मीडिया कसा वापरला पाहिजे, राजकारणासाठी आपण कसा वापर केला पाहिजे हे त्यांनी सांगितलं, हे खरंच आहे. माझ्याही बाबतीत टाकतात. सोशल मीडियाचा वापर लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी करा. तुम्ही जर पक्षाच्या नावाने सोशल मीडियावर कंटेंट टाकणार असाल तर ते कोणी पाहत नाही. त्यातून जर काही मिळणार असेल तरच लोक ते पाहतात. महाराष्ट्रात मी सोशल मीडियाचे शिबिर भरवणार आहे. ते पुढे म्हणाले की यंदा नाशिकमध्ये वर्धापन दिन पार पडत आहे. यानिमित्त राजकीय इतिहास सांगणे आवश्यक आहे. वडा टाकला की तळून आला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. सगळ्या गोष्टी फास्ट फूड लेवलला गेलेल्या आहेत. राजकारणात जर टिकायचं असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेशन्स. आजूबाजूच्या पक्षाचे यश तुम्ही पाहताय, नरेंद्र मोदींचे यश तुम्ही 2014पासून पाहत आहात, पण त्यासाठी अनेक लोकांनी परिश्रम घेतलेत. 1952 सालापासून झटणाऱ्या खस्ता खाणाऱ्यांचे यश म्हणजे 2014 आहे. गेल्या 18 वर्षात अनेक चढ उतार आले. या चढउतारात आपण माझ्यासोबत आहात हे मोठं समाधान आहे. हे यश मी तुम्हाला मिळवून देणार हा माझा शब्द आहे. मला माझ्या कडेवर माझी पोरं खेळवायची आहेत. सध्या राजकारणात दुसऱ्यांची पोरं कडेवर घेऊन खेळवताय, पण माझ्या खांद्यावर माझी पोरं खेळवण्याची ताकद माझ्यात आहे, असं त्यांनी म्हटलेलं आहे.
गेल्या 18 वर्षामध्ये मी माझं भाग्य समजतो की अनेक चढ उतार पाहिले, चढ कमीच पाहिले, उतारच जास्ती पाहिले, पण या संपूर्ण उतारामध्ये तुम्ही सगळेजण माझ्याबरोबर राहिलात. यश काय, कुठे जातं यश? मिळणार, निश्चित मिळणार. ते यश मी तुम्हाला मिळवून देणार म्हणजे देणार, हा माझा शब्द आहे तुम्हाला. पण लागतं काय? पेशन्स. तो जर ठहराव जर समजा तुमच्यात नसेल, काही नाही, गोट्या कुठेतरी घरंगळत जाणार. आणि मला ना, मी तुम्हाला खरं सांगतो, मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची आहेत.
कारण सध्या महाराष्ट्रामध्ये काय झालंय, दुसऱ्याची पोरं कडेवरती घेऊन फिरण्यामध्ये जो आनंद मिळतोय ते तसलं सुख नकोय मला. माझ्यात आहे ताकद तेवढी. पण हे पक्ष उभं करणं, पक्ष चालवणं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या आधी 10 वर्ष अगोदर आला, पण त्याला मी पक्ष नाही म्हणणार. तो निवडून येणाऱ्या माणसांची बांधलेली मोळी आहे ती. आणि शरद पवार साहेब हेच करत आले आजपर्यंत. जे जे निवडून येतात त्यांना बरोबर घेतात, त्याची एक मोळी बांधतात आणि सांगतात हा माझा पक्ष. ते वेगळे झाले तरी ते निवडून येणार आहेत, आता तर झालेच. पण या महाराष्ट्रामध्ये जर खऱ्या अर्थाने जर पक्ष स्थापन कुठचे झाले असतील तर एक पहिला जनसंघ, त्याच्यानंतर शिवसेना आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
Bureau report, SBN Marathi, Nashik.